हॅलो नमस्कार. आजची आपली एक कहाणी, एक शिक्षक जो विद्यार्थ्यांना घडवतो. आज शिक्षकामुळं विद्यार्थी कलेक्टर होतात, जिल्हाधिकारी कलेक्टर वगैरे होतात, P S I I P S वगैरे सगळे सर्व काही होतात. जे पद ज्यांना जगण्याचा मार्ग, शिक्षणाचा मार्ग एका शिक्षकापासून भेटतो, ज्ञानाचा मार्ग. आज त्या शिक्षकाच्या मागंसुद्धा एक अडचण निर्माण झालेली आहे. तर ती काय आहे ते आपण बघूया. ऑनलाईन गेम आणि ऑनलाईन गेम जर म्हटलं तर आज ऑनलाईनच्या गेमच्या मागे आ ऑनलाईन गेमच्या मागे आज भरपूर लोकं लागलेले आहेत. या मोबाईलचा उपयोग नेमका आहे कशासाठी हेच लोकं जाणून घेत नाही. आज जेमतेम या गेमच्या ॲडव्हर्टायझिंगमुळं लोकांची मानसिकता एक वेगळी झा झालेली आहे आणि त्या मानसिकतेमुळं आज लोकं खूप डिप्रेशनमध्ये जातात. कसंही एक सवय लागून जाते. जसं उदाहरण, एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यसनाची सवय लागली, समजा एखाद्याला तंबाखू खाण्याची सवय लागली, एखाद्याला दारू पिण्याची सवय लागली, तर कितीही काही प्रयत्न करा ती सवय जात नाही. आणि ती सवय जर त्यांनी मोडायचा प्रयत्न केला तर तो व्यक्ती पागल होतो, पा पागल होतो. अर्थात त्याची मानसिकता बिघडून जाते आणि नेमकं अशा परिस्थितीत करायचं काय हेच समजत नाही. एक सवय लागून जाते आणि सवय लागता लागता त्याचा वेगळाच परिणाम बुद्धीवर होऊन जातो. बरं, त्या गोष्टीचा एकाच मनावर परिणाम होत नाही, तर त्या जसं की एखादा व्यक्ती घरातील त्या व्यक्तीच्या हाल पाहून त्या लोका म्हणजे घरातील जी फॅमिली आहे तर त्या फॅमिलीची पण हाल अशा जे हाल आहे ते होऊन जातात. आजची स्टोरी आहे एक गेम, एक शिक्षक आहे आणि त्या शिक्षकाला एका गेमची म्हणजे जी गेम खेळण्याची खूप आवड लागली आणि गेम खेळ म्हणजे सुरुवातीला त्या शिक्षकानं पहिला तो गेम टाईमपास म्हणून खेळला. नंतर हळूहळू त्याला सवय लागली. त्या गेममध्ये थोडे पैसे टाकले. पैसे टाकल्याच्यानंतर गेमच्या त्या गेमचे जे क्रेडिट अकाउंट असतं, वॉलेट, त्या वॉलेटमध्ये त्या शिक्षकाला पैसे आले. आता शिक्षकाला असं वाटलं की आता याच्यामधून आपल्याला पैसे येऊ लागलेत, परंतु त्यांची टर्म्स अँड कंडिशन होती अशी होती की तुम्ही एवढे पैसे या गेमच्याद्वारे तयार करा तेव्हा तुम्हाला हे पैसे काढता येईल. समजा काही काही ठिकाणी असं असतं की समजा एखाद्या गेममध्ये दहा रुपये जर गमवून आपण टाकले तर त्यामध्ये शंभर रुपये भेटतात, परंतु त्यांची टर्म्स अँड कंडिशन असते की तुम्ही जोपर्यंत तुमचे हजार रुपये होत नाहीत तोपर्यंत तुम्ही हे पैसे काढू शकत नाही, असं त्या गेममधून म्हणजे त्या गेमच्या ॲपमध्ये सांगितलेलं जातं. मग आता काही काही काय होतं की अरे आपण आता दहा रुपये लावले आणि दहा रुपये लावल्यावर शंभर रुपये लावले आले, याचा अर्थ हा गेम चांगला आहे असं लोकांच्या डोक्यामध्ये होऊन जातं.
त्यानंतर त्या गेमची हळूहळू सवय लागता लागता लागून जाते. एखाद्या वेळेस असं होतं की जिथे मग आपले कुठेतरी शंभर रुपये होतात तेव्हा ते आपल्याला कुठेतरी नव्वद रुपये देतात, मग म्हणजे दहा रुपयाचे नव्वद रुपये देऊन टाकतात किंवा नंतर नंतर दहा रुपयाचे नव्वद रुपये देतात, पन्नास रुपये देतात. कधी कधी काय होतं ते दहा रुपयाचे दीडशे रुपये पण देतात, हे शंभर रुपये म्हणजे त्यांचे शंभर तर असतात पण दीडशे रुपये देतात आणि आपल्याला पैसे भेटून जातात. मग अशी एक लत लागून जाते आणि लत लागून गेल्याच्यानंतर एक सवय लागून जाते आणि सवय लागून गेल्याच्यानंतर त्या गेमची आवड हळूहळू होऊन जाते. अशीच एक प्रकार एक उत्तर प्रदेशमध्ये घडलेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये एक सरकारी शाळेत असणारे एक शिक्षक, त्या शिक्षकांना एक एवढी गेमची आवड लागली की अक्षरशः त्यांना जो भेटणारा पगार होता तो पगारसुद्धा त्यांना त्या गेममध्ये कमी पडू लागला. मग हळूहळू त्यांनी लोकांकडून कर्ज घेतलं, ते कर्जसुद्धा त्या गेममध्ये ते ठेवू लागले. अर्थात आता त्यांची मानसिक परिस्थिती ठीक राहिलीच नाही, केवळ ते गेमच्याच मागे लागले होते. त्यांना फक्त गेम तोच त्यांच्या पाठीमागे लागला होता आणि हेही त्याच्या पाठीमागे लागले होते. परिस्थिती अशी झाली होती की अक्षरशः त्या शिक्षकाकडं काहीही उरलं नव्हतं. अक्षरशः जो येणारा पगार होता तो पगारसुद्धा त्या शिक्षकाला कमी पडत होता. तो पगार कमी पडतोय म्हणून या शिक्षकानं जे सावकारी कर्ज आहे ते क कर्ज काढलं, त्या गेममध्ये गुंतवलं आणि आता ते सावकारी लोक या शिक्षकाच्या घरी चकरा मारत होते, सांगत होते की आमचे पैसे द्या, नेहमी तगादा लावायचे. नंतर या शिक्षक आणि शिक्षकाला गेम तर सुटतच नव्हता. नंतर हळूहळू शिक्षक सांगायचे लोकांना, हा ठीक आहे मी पुढच्या महिन्यात देईल, असं करत करत भरपूर दिवस भरपूर महिने होऊन गेले, परंतु शिक्षकाकडून ते पैसे जमा होत नव्हते. एकीकडे या शिक्षकाला गेमची आवड लागली एकीकडे या शिक्षकाला गेमची आवड लागली होती आणि ही आवड शिक्षकाच्या डोक्यातून जातच नव्हती. ही आवड शिक्षकाच्या डोक्यातून जातच नव्हती. अक्षरशः शिक्षक या गेमच्या एवढे मागे लागले होते की त्यांना आता हा गेम आणि हा मोबाईल सुटणेच कठीण होतं. अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. आणि त्यानंतर जेव्हा लोक या शिक्षकाच्या घरी यायचे तेव्हा मग हे शिक्षक खूप मानसिक त्रासमध्ये येऊन गेले. शिक्षकाचं नाव आहे शिक्षकाचं नाव आहे पुष्पेंद्र गंगवार. तर या शिक्षकांना एक ऑनलाईनची एवढी सवय लागून गेली की अक्षरशः ते कर्जबाजारी झाले, पगारही पुरत नव्हता, त्याच्यामुळे हे डिप्रेशनमध्ये येऊन गेले. आणि नंतर असं झालं की यांची जी फॅमिली ती बी दुःखी होऊन गेले. काही दिवसांनी असं झालं की शिक्षक घरातून बाहेर गेले. त्यानंतर चार दिवस झाले शिक्षक म्हणजे बुधवारी, येत्या बुधवारी शिक्षक हे घराच्या बाहेर पडले होते.
घराच्या बाहेर पडल्यामुळं त्यांच्या फॅमिलीची चिंताही वाढू लागली होती आणि आता काय करावं हे त्यांना समजतच नव्हतं. नंतर शिक्षकांनीचा जो फोन आहे तो बंद होता, काय करावं हे समजत नव्हतं. नंतर यांची जी पत्नी आहे, वाईफ आहे, त्यांची रडू रडू हाल झाले. त्यांनी सांगितलं की तुम्ही कुठेही असेल घरी या, आपण लोकांचं कर्ज देऊन टाकूया, पण तुम्ही कोणत्याही परिस्थितीत घरी या, असं ती शिक्षकाची पत्नी वारंवार सांगत होती. परंतु या शिक्षकाचा फोनही बंद होता. नंतर चौथ्या दिवशी या शिक्षकाची जी फॅमिली आहे या फॅमिलीनं पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल केली आणि आता पोलीस लोक हा शोध घेत आहे. ही घटना उत्तर प्रदेशमधील बरेली आणि बरेलीमधील एक त्रिलोक नगर, तर त्रिलोक नगरमधील एक त्रिलोक बिहार कॉलनी, या बिहार कॉलनीतील ही घटना घडलेली आहे. तर एक गेम एका सुशिक्षित एक शिक्षकाला एवढं परेशान जर करत असेल, एवढा मानसिक ताण, एवढं मानसिक डिप्रेशनमध्ये जर जात असेल, तर मला सांगा जे लोक सर्वसामान्य गेम खेळतात त्यांचे हाल काय होऊ शकेल. ज्यावेळेस शिक्षक घराच्या बाहेर पडले त्यावेळेस त्यांच्या पत्नीला एवढं रडू चावऱ्यांना ते सांगत होते की त्यांचा शिक्षक कोणत्या परिस्थितीत असेल, त्यांचं काय झालं असेल, ते काय करत असतील, हे मोठे प्रश्न त्यांच्या पत्नीच्या मनात निर्माण झाले आणि त्याच प्रश्नाच्या आधारून या पत्नी त्यांच्या पत्नी रडत होत्या. आता वाक वास्तविक पाहता जे जवाहरनगर पोलीस स्टेशन आहे तर त्यातील काही पोलीस आता या शिक्षकाचा शोध घेण्याचा प्रयत्न करताय. आता नेमकी ही घटना काय ही कशी घडली सविस्तरपणे माहिती जशी येईल तशी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल या व्हिडिओमधून, या चॅनलच्या माध्यमातून. तर अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही तुम्हाला विनंती. चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. माझा हा उद्देश असा नाही की कोणाचं मन दुखावं, माझा हाच उद्देश आहे की कुठं जेव्हा अशा कुठंतरी घटना घडतात त्या तुमच्यापर्यंत आणाव्यात, मला हेच वाटतं, दुसरं काही माझा उद्देश नाही. या घटना तुमच्यापर्यंत आणल्यात म्हणजे कुठंतरी जागृता होईल हेच मला वाटतं आणि कुठंतरी एक सामाजिक अवस्था कुठंतरी बिघडेल असेल तर ती कुठंतरी दुरुस्त होऊन जाईल, हाच माझा उद्देश असतो. यामध्ये कोणीही नाराज होऊ नका एवढीच मी विनंती आहे. मोबाईलची जी गेम आहे, जी गेम ऑनलाईन गेम आहे, त्यांनाही माझं म्हणणं नाही की तुम्ही खेळू नका, पण हळूहळू याची सवय कमी करा, एवढेच व्हिडिओ तुम्हाला सांगायचे. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःचीसुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.